Rojeknavinvishay मध्ये मित्रांनो, आजचा विषय आहे काम मग तुमचा बाप करणार का? बघा, आजच्या विषयाचंच नाव आहे काम मग तुमचा बाप करणार काय. माझा व्हिडिओ बघत चालला की तुमच्या लक्षात येईल की हा माझा जो विषय आहे तो किती महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मी अनेक ठिकाणचे किस्से सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो बघा, आजकाल कायमस्वरूपी कामगार आणि कंत्राटी कामगार अगर डेली वेजेसवर काम करणारे अशी वेगवेगळ्या कामाची पद्धती आहेत. आता एका मोठ्या बँकेमध्ये गेलो तर बँकेमधला किस्सा असा झाला की एक कायमस्वरूपी कामगार होता, त्याचं वय सुमारे अठ्ठेचाळीसच्या वरती होतं आणि त्याला असा इगो होता की मीपणा होता की मी कायम कामगार आहे, माझा पगार जास्त आहे. आणि त्याच्या शेजारी जो तरुण मुलगा होता त्याचं वय असेल एक चोवीस पंचवीस, तर तो मुलगा, तो जो कायमस्वरूपी कामगार होता तो वयाने जास्त होता आणि तो त्या त्याच्या बाजूला जो बसला होता ना त्याला काम सांगायचा, पण हा काम टाळत होता. ह्याचा इगो काय, मी कायमस्वरूपी, मी कायमस्वरूपी आहे. आणि ते पोरगं काय करायचं की मी कायमस्वरूपी नाहीये, मला पगार कमी आहे, कारण तो टेम्पररी आहे किंवा कंत्राटी पद्धतीने आहे. दोघांचे काम एकच आहेत पण पगार कमी जास्त आहे. दोघांचे वेगवेगळा इगो. तो काय म्हणतो की माझ्यापेक्षा पगार तुम्ही जास्त घेताय, तुम्ही काम करा की. शिव म्हणतो तू मला जास्त शिकू नको, मी कायमस्वरूपी आहे, तो आज आहेस तर उद्या नाहीस, तू काम कर. ह्यांचे वाद म्हणजे ज्याला पगार कमी आहे त्याचा ह्यो प्रॉब्लेम की माझा पगार कमी आहे मी का करू, आणि ज्याला पगार जास्त आहे तो म्हणतो मी कायमस्वरूपी आहे, मी सांगेल ते तू कर. हा एक पहिला किस्सा. दुसरा किस्सा महानगरपालिकेतला. काही कर्मचारी काही कर्मचारी पूर्वी चतुर्थ श्रेणीमध्ये म्हणजे झाडलोट करणारे कर्मचारी होते. आता झाडलोट करणारे कर्मचारी त्यांनी सॅनिटरी इन्स्पेक्टरची पोस्ट मिळावी म्हणून काय परीक्षा दिल्या आणि काय परीक्षा दिल्यानंतर ह्या झाडलोट करणारे कर्मचारी किंवा ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी, मग त्यामध्ये काय महिला आहेत काय पुरुष आहेत, यांनी काय केलं, ते सॅनिटरी इन्स्पेक्टरची पोस्ट मिळावी म्हणून जे काय परीक्षा दिल्या त्याच्यामध्ये पास झाले आणि पास झाल्यानंतर त्यांची बढती सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून झाली. आता जो सॅनिटरी इन्स्पेक्टर झाला, आता ज्या कळपातनं आला म्हणजे जे काय चतुर्थश्रेणी का, काम करणारा जो कळप कळप म्हणतो मी, ग्रुप म्हणतो, की त्यातून आला आणि त्यांचाच तो बॉस झाला.
आता त्याचे खालचे कर्मचारी काय म्हणतात की ह्यो आमच्यातनच गेलाय, ह्याचं काम काय ऐकायचं? आणि ह्यो काय म्हणतोय, मी तुमच्यात जरी होतो पण आज सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, माझं तुम्ही ऐकायलाच पाहिजे. आता हे जर काम ते ऐकत नाहीत का, तो आमच्यातनच वर गेलाय. आता ह्यो सांगतोय की मी एस I झालो, तुला काम करावं लागेल. आता दुसरा मुद्दा मित्रांनो, की काही कर्मचारी असे आहेत की त्यांची पोस्ट झाडू कामगार म्हणून आहे, पण त्यांच्याकडे बघितलं तर ते आयुक्त उपायुक्त लेवलचे दिसतात. त्यांचा ॲटिट्यूड, त्यांचं राहणीमान, एकेकाचे असे गॉगल, बुलेट, हातात चैन, कड, हातात मावा, तोंडात मावा, थुकत चौकात बसणार, असे बुलेटवर बसणार किंवा आलिशान गाड्या, अशा गाड्या घेऊन जायचं. पण त्यांचे झाडू कामगार किंवा गटर खोली म्हणून नोंद आहे, ते काम करत नाहीत, काम करत नाहीत, ते निवांत असतात. अनेक घटना आहेत, अनेक अनेक सांगली, मिरज, कुपवाड शहर, महानगरपालिकेच्या हद्दीतलं बोलतोय मी तुम्हाला. हे काम करत नाहीत का? तर तो जो आयटीत बसतो ना, तो म्हणतो मी कायमस्वरूपी आहे, मला पन्नास हजारच्या वर पगार आहे. पन्नास हजारच्या वर पगार आहे म्हटलं तुझं राहणीमान वगैरे स्टँडर्ड असणारच की हो. पण त्याचा युग नडायला लागलाय का, तर मी खालचं काम करू काय, साधं काम करू नाही. म्हणून तो आयटीत बसतो आणि कुठल्या तर दारुड्याला आणून त्याच्याबदली कामाला लावतो. कामाला लावतो तरी हे नशीब, काही ठिकाणी कामच लावत नाहीत, म्हणजे हे नुसता पगाराचाच धनी. अनेक घटना आहेत. जर आयुक्त, उपायुक्त, आरोग्य अधिकारी लक्ष घातलं कितीतरी घावतील असे कितीतरी, हे मी सत्यता मानतोय. आता जे डेली वेजेसवर आहेत, बदली कामगार आहेत किंवा कंत्राटी पद्धतीने आलेत, त्यांचा प्रॉब्लेम काय? ह्यांना पन्नास पन्नास साठ साठ हजार पगार आहे, हे काम करत नाही, ही मिजास मारतात आणि आम्ही काम का, का करू, आम्ही बी करत ना. अरे मग तुमचा बाप करणार काय काम? म्हणून माझ्या आज विषयाचंच नाव आहे, मग तुमचा बाप करणार का काम? कोण करणार आहे बाबांनो? ह्याचा युग यो माझा पन्नास साठ हजार पगार आहे, ह्याचा युग यो की माझा पगार कमी आहे, मी डेली वेजेसवर आहे, मी बदली कामगार आहे. अरे काय चाललंय हे? हे कुठं थांबणार? तुमचं युगो तुमच्या तुमच्या जवळ ठेवा, तुमच्या घरात ठेवा, अन्यथा राजीनामा देऊन जावा. अरे एकेकाला काम मिळेना झालंय, कामाच्या शोधात आहेत आणि देवानं तुम्हाला काम दिलंय आणि तुम्ही हे करत बसलाय. हे अनेक ठिकाणी चालतंय. हे वरिष्ठांनी जर लक्ष घातलं ना आणि अचानक धाडी टाकल्या ना, वरिष्ठांना सुद्धा घाम येईल एक एक गोष्टी बघून, किंवा काय काय ना ऍडमिट करायची वेळ येईल की असा प्रकार चालतो. हे असं डोक्याला हात लावायची वेळ येईल तुमच्यावर.
काय पद्धत आहे? अहो तुम्ही काय होता, लगेच तुम्ही बदलला, जरा वरच्या पोस्टला गेला तर तुम्ही लगेच हिरो झालात. आणि तुम्हाला देवानं देवकृपेनं लाखो लोकांना काम मिळेना, तुम्हाला बदली कामगार तर मिळाले बघा, तुम्हाला कंत्राटी पद्धतीने तर मिळाले बघा, मिळाले ना, करा ना काम. जी जबाबदारी दिली त्याच्या बदली तुम्ही काम केलं पाहिजे. तुमचं युगो बिगो तुमच्या घरात ठेवा ना. आणि कित्येक जणांचं मी कौतुक सुद्धा करतो, कित्येक जणांचं मला खरंच त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की अनेक दृष्टपुष्ट मुलं आहेत, तब्येतीनं आहेत आणि असे पैलवान असल्यागत आहेत, अतिशय नीट नेटकी राहणारी मुलं आहेत की त्यांना जरा सुद्धा इगो नाही. ते ते गाळा ढकलत नाही त्याला मी पाहिलेलं आहे, गटर व्यवस्थितरित्या काढतायला मी पाहिलेलं आहे, झाडू व्यवस्थितरित्या मारतायला मी पाहिलेलं आहे. अशी सुद्धा लोक आहेत, त्यांचं मला कौतुकच करू वाटतं. मी अनेक वार्डमध्ये बघतो, या सांगली शहरामध्ये बघितलंय, मिरजेत बघितलंय की अनेक मुलं चांगली पण आहेत, जे राहणीमान सुद्धा त्यांचं चांगलं आहे आणि कामाची पद्धत सुद्धा चांगली आहे. ज्याचं चांगलं आहे त्याला मी चांगलंच म्हणणार, जो वाईट आहे त्याला वाईटच म्हणणार. माझं व्यक्तीच्या कोणीही दुश्मन नाहीये, व्यक्तीच्या कोणीही नाहीये. हा, व्यक्तीच्या जो दुश्मन असेल किंवा काय असेल, मी कागदोपत्री कायद्याच्या स्वरूपानं मी वरिष्ठांच्याकडे तक्रार करेन, मी जे काही करायचं करेन, तो झाला माझा वैयक्तिक प्रश्न. पण मला एक जनरल बोलायचं आहे. आणि ही गोष्ट सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतलीच नाही, तर ही गोष्ट मित्रांनो अदर महापालिकेतली पण आहे. मी ठाण्यातलं एक उदाहरण देतो, मुंबई ठाणे. मित्रांनो, माझ्यासमोर मी रस्त्याच्या कडेला थांबलो होतो, आम्ही पहाटे पहाटे पोहोचलो होतो ठाण्यामध्ये आणि एका रोड कडेला थांबलो तर त्या ठिकाणी ड्रेनेज चेकअप झालं आणि एक वेंटो गाडी आली. वेंटो वेंटो एवढी आलिशान गाडी लांबडी आली आणि त्याच्यातून असे पाच जण उतरली, असे तब्येतवान होते सगळे, अंगावर सोनं विणं होतं, सगळे इन्शुअर्ड वगैरे केलेले, बूट बीट पायात होते, अशी आलिशान. मी म्हणलं साहेब लोकांची टीम आली. पण मित्रांनो ती वेंटो बाजूला लावली त्यांनी <clears throat> आणि ते पाच जण उतरले, त्या रस्त्यावरच फुटपाथवरच त्यांनी कपडे चेंज केली, कपडे चेंज केली, साधे कपडे घातली, बरमुडा वगैरे असे घातले आणि डिक्की खोलली, डिक्कीतनं ते ड्रेनेजचं साहित्य काढलं आणि पाट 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 तो ड्रेनेज चेंबर खोलला आणि सगळं केलं, लगेच हातपाय वगैरे धुतले आणि पुन्हा कपडे वपडे घालून त्या वेंटोतनं गेले. अरे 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 म्हणलं काय पद्धत. अरे कामाच्या वेळेला काम आणि मिजासच्या वेळेला मिजास मारायचं ना. खरं त्या ठाण्यामधल्या त्या आम्ही टीमकडं बघितलं. तरी मी उदाहरण तुम्हाला का देतो की सांगलीतलं, मिरजेतलं किंवा अन्य भागातलं हे जर स्वरूप असेल तर हे बदललं पाहिजे. आणि माझी वरिष्ठांना विनंती आहे की एकदा अचानक ह्यांच्यावर धाडी टाका, किंवा मी प्रयत्न करतोय ह्याचे व्हिडिओ व्हिडिओ काढण्याचे, मी तुम्हाला डायरेक्ट पाठवीन. काय तर आता माननीय आयुक्त साहेबांनी काय लोकांच्या बदल्या केल्या, त्याच्यातून काय लोकांना त्रास होतोय, काय लोकांना चांगलं झालंय, काय तर थोडंफार मागे पुढे समजून घेत घेतलं जाईल. मित्रांनो, तुम्ही पण समजा महापालिका क्षेत्र हे आपलं क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं. जो पगार मिळतोय त्या पगाराला निगडीत राहा, त्या पगाराला साजेसं काम करा आणि तुम्ही जनतेतनं आमच्यासारख्यांच्याकडं तुमच्याबद्दल वाईट भावना निर्माण होईल असं वागू नका अशी विनंती करतो. जर माझा मुद्दा पटत असेल मित्रांनो, म्हणजे नागरिकांना, तर माझा व्हिडिओ फॉरवर्ड करा, या लोकांच्यापर्यंत पोहोचू दे, या लोकांनाही समजू दे की आपण वागतो ते चुकीचं की बरोबर. आणि मित्रांनो, जर का जर तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ बघायचे असेल तर खाली सबस्क्राईब आलेले शब्द त्याच्यावरती टच करा, त्यानंतर बेलचं चिन्ह आले की टच करा आणि माझे रोजचे व्हिडिओ रोज बघायचे असतील किंवा मागचे व्हिडिओ बघायचे असतील यापूर्वीचे, तर ऑल म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावर टच करा. एवढंच काम आयुष्यात एकदा करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर फेसबुकवर बघत असाल तर मला लाईकच्या बटनला वरती टच करा, मला तेवढाच आनंद मिळेल. आणि तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया मला देत चला. माझं काय चुकत असेल तरी पण मला सांगा, मी बदल करून घेईन. कारण का आपली चूक आपल्याला दिसत नाही, दुसऱ्याला दिसते. म्हणून कृपया तुम्ही पण माझ्या चुका होत असेल तर मला सांगा, मी आवर्जून त्या मान्य करेन आणि मी माझ्यात बदल करेन. तर माझ्या आजच्या विषयाचं विषयांतर करू नका, समजून घ्या अशीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.